1 जुलैची रात्र साधारण 8 ते 10 वाजता नेहमी होणाऱ्या डब्बा पार्टीच्या निमित्तानं सगळे लोक एकत्रित जमले होते. त्यांना आकाशात काहीतरी लुकलुकताना दिसलं. त्यांना वाटलं की विमान असेल किंवा ताराही असू शकतो. पण रात्री जेवण आटोपल्यानंतर पुन्हा एकदा 12 वाजता लाल रंगाची लाईट चकचक करती असं आकाशात सगळ्यांच्या लक्षात आलं. मोबाईलमध्ये त्यांनी फोटो काढून ठेवले. आपल्यावरती कोणीतरी पाळत ठेवतंय असं त्यांना लक्षात आलं आणि हे प्रकरण माध्यमांपासनं ते विधानसभेत सुद्धा चर्चेत आलं. हे ड्रोन आपल्यावरती पाळत ठेवल्याचा आरोप करणारे दुसरे तिसरे कोणी नसून मराठा आरक्षणासाठी वर्षभरापासून आंदोलन आणि उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचे आंदोलन करते आहेत. गेल्या आठवड्यात सुद्धा अशाच प्रकारचे ड्रोन्स अंतरवली सराटीमध्ये दिसले असून जरांगेंविषयीची माहिती गोळा करायला आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवायला हे प्रकार केले जात आहेत असा आरोप सध्या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येतोय. पण खरंच मनोज जरांगेंवर कोणीतरी ड्रोनद्वारे पाळत ठेवतंय का? जरांगे समर्थकांचं म्हणणं काय? ड्रोन फिरवण्यामागे आणखी काही कारण आहेत का? विधानसभेत हा मुद्दा नेमका कोणी मांडलाय आणि जरांगेंना Z+ देण्याची मागणी का होतीये, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. मनोज जरांगे पाटील गेल्या वर्षभरापासून आपल्या आंदोलन आणि उपोषणाच्या माध्यमातून महाराष्ट्रात चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. मराठा समाजाला ओबीसींच्या कोट्यातनच कुणबी आरक्षण दिलं जावं यासाठी जरांगेंनी सरकारला धारेवर धरलंय. लोकसभेच्या निवडणुकीत या मराठा आंदोलनाचा महायुतीला जोरदार फटका बसला अशाही चर्चा आहेत. आता त्यानंतर लोकसभेच्या निकालानंतर ओबीसींच्या हक्कासाठी लक्ष्मण हाके हे सुद्धा मैदानात उतरले होते. त्यावरूनच महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळाला. एकीकडे या सगळ्या घडामोडी घडत असतानाच दुसऱ्या एका बातमीने सध्या राज्यामध्ये चर्चेला उधाण आले. ती बातमी म्हणजे मनोज जरांगे यांच्यावरती ड्रोनच्या साथीने पाळत ठेवली जात असल्याची चर्चा. मराठा आंदोलनाचा चेहरा असलेले मनोज जरांगे यांच्यावरती पाळत ठेवली जाते का असा प्रश्न सध्या अंतरवली सराटीतले ग्रामस्थ उपस्थित करतायत. कारण मनोज जरांगे उपस्थित असलेल्या सरपंचांच्या घरावरती ड्रोनने घिरट्या घातल्या. सोमवारी रात्री या घरावर ड्रोन आम्हाला दिसला होता असं गावकऱ्यांनी म्हटलंय. ड्रोनच्या मदतीनं मनोज जरांगेंच्या घराची टिहाळणी केली जाते असा आरोप सुद्धा गावकऱ्यांकडनं केला जातोय. पण त्यावेळी नेमका काय प्रकार घडलाय ते समजून घेऊयात. तर सोमवारी म्हणजे 1 जुलैला काही मराठा आंदोलनकर्त्यांसोबत जेवण करण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवली सराटीच्या सरपंचांच्या शेतावरच्या फार्म हाऊसवर गेले होते. हे फार्म हाऊस गावापासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. फार्म हाऊसच्या टेरेस कम गॅलरीमध्ये सगळे गप्पा मारत जेवण करत होते. तेव्हा 8 ते 9च्या दरम्यान काही लोकांना आकाशात काहीतरी चमकत असल्याचं वाटलं. सुरुवातीला सगळ्यांनी दुर्लक्ष केलं, पण रात्री झोपताना 12च्या दरम्यान पुन्हा एकदा काहीतरी चमकतंय, लाल कलरची लाईट दिसतीये असं त्यांच्या लक्षात आलं. ती गोष्ट एकसारखी दिसत नव्हती. काही सेकंदाने लाल रंगाची लाईट चमकत होती. तिथे उपस्थित असणाऱ्या लोकांनी ती गोष्ट मनोज जरांगे पाटलांना दाखवली तेव्हा त्यांना सुद्धा काहीतरी वेगळं असल्याची शंका आली.
काहींनी त्याचे फोटो काढले आणि ते माध्यमांना आणि पोलिसांना द्यायचं ठरवलं. त्यानंतरच या बातमीने सगळीकडे लक्ष वेधलं. आंदोलनकर्त्यांच्या मते ते टेहाळणी करणारे ड्रोनच असून जरांगेंवर पाळत ठेवण्यासाठी सराटीमध्ये सध्या कोणाकडून तरी ड्रोन फिरवले जात आहेत. त्यानंतर हा सगळा प्रकार गावकऱ्यांना समजल्यानंतर त्यांनी अशी माहिती दिली की आधी सुद्धा अशाच प्रकारचे ड्रोन हे अंतरवली सराटीमध्ये फिरलेले आहेत, अनेक जणांनी ते पाहिलेले आहेत. मनोज जरांगेंना सुद्धा याची कल्पना देण्यात आली होती. या संदर्भात बोलभिडूशी बोलताना गावकऱ्यांनी सांगितलं की त्यांनी याबद्दलचा बोलभिडूचा व्हिडिओ पाहिला होता. बोलभिडूच्या या व्हिडिओमध्ये आपण बारामती, सोमेश्वर नगर, जळगाव सुपे, माळशिरस, हिंगणेवाडी, काळखरेवाडी, थेऊर, दौंड ते अगदी हडपसर अशा ठिकाणी रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याच्या अफवा पसरल्यात याची माहिती दिली होती. ड्रोनच्या माध्यमातून चोरीसाठी रेकी होतीये असा आरोप इथल्या ग्रामस्थांनी केला होता. पण पोलीस आणि प्रशासनानं या गोष्टी धुडकावून लावत बारामती आणि फलटण या भागांमध्ये फ्लाइंग ट्रेनिंग सेंटर असल्यानं ही त्यातली छोटी विमान आहेत असा दावाही केला होता. फ्लाइंग सेंटरच्या कंपनीनं सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला आणि आमची विमान आहेत, त्याच्या लाईट्स असतात, त्यामुळे हे ड्रोन्स नाहीयेत तर विमानं असू शकतात असं त्यांचं म्हणणं पडलं. पण बारामती किंवा फलटणच्या परिसरात फ्लाइंग सेंटरचं कारण असलं तरी अंतरवली सराटी परिसरात असं काहीच नसल्यानं गावकऱ्यांनी या संदर्भात त्याचवेळी तोंडी पोलिसांना तक्रार सांगितली होती. पोलिसांनी सुद्धा या प्रकरणात लक्ष घालण्याचं आश्वासन दिलं. मात्र त्यानंतर पुन्हा मनोज जरांगे पाटलांच्या उपस्थितीतच हा प्रकार दिसल्यानं आता या प्रकरणात अनेक चर्चांना उधाण आलंय. यावरनं जरांगेंना Z+ सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी अंतरवली सराटीच्या सरपंचांनी केली आहे. जरांगेंच्या जीवाला धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या संदर्भात मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय प्रकार आहे हे मला माहिती नाहीये. मला मारण्याचा अजेंडा असू शकतो, खोटे व्हिडिओ काढण्याचा अजेंडा असू शकतो, काहीही असू शकतो. मी कुठेही असलो तरी सुद्धा अशा गोष्टींना महत्त्व देत नाही. ड्रोन वगैरे फिरायचे असतील तरी फिरू दे, काही फरक पडत नाही. आम्हाला मागे सरकणं माहिती नाहीये, अशा प्रकारची प्रतिक्रिया ड्रोन प्रकरणामध्ये जरांगेंनी दिली आहे. पण या संदर्भात आता जालना जिल्ह्यात ज्या काही चर्चा चालू आहेत त्याची सुद्धा ग्रामस्थांकडनं माहिती घेतली असता प्रशासनाच्या म्हणण्यानुसार हा कोणीतरी खोडसाळपणा केल्याचा प्रकार असू शकतो. तसंच काही लोकांच्या मते हे ड्रोन्स वाळू माफियांकडून सुद्धा फिरवले जात असू शकतात. अवैधरित्या वाळू उपसण्यासाठी, ती खणण्यासाठी अशा पद्धतीची रेकी करून सुरक्षित मार्ग शोधण्यासाठी असे ड्रोन सध्या आकाशात या परिसरात फिरवले जात आहेत असा देखील संशय सध्या लोकांकडून व्यक्त केला जातोय. आता या सगळ्यामध्ये हा मुद्दा पावसाळी अधिवेशनात सुद्धा विधानसभेत चर्चेत आलेला पाहायला मिळाला. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अंतरवलीमध्ये ड्रोन टेहाळणीचा मुद्दा हा सभेत उपस्थित केला.
अंतरवली सराटीमध्ये ड्रोनने टेहाणी केली जाते, यामुळे जरांगेंच्या जीविताला धोका आहे का अशी चर्चा चालू आहे. यामध्ये कोणाचा हात आहे, यामागे नेमकं कारण काय? हे गाव मराठा आंदोलनाचं मुख्य केंद्र आहे, त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गरज असल्यास जरांगेंना संरक्षण दिलं जावं अशी मागणी वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली आहे. विशेष म्हणजे विजय वडेट्टीवार हे ओबीसींचे नेते असल्यानं गेल्या काही दिवसात त्यांनी सातत्यानं लक्ष्मण हाकेंना पाठिंबा देत जरांगेंना विरोध केला होता. पण आता त्यांनी जरांगेंना संरक्षण देण्याची मागणी केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. वडेट्टीवारांच्या या मागणीनंतर गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देताना स्थानिक प्रशासनाकडून अहवाल प्राप्त करून माहिती सभागृहाला दिली जाईल. यापूर्वीच मनोज जरांगेंना संरक्षण देण्यात आलंय, पण अधिक संरक्षण देण्याची गरज असल्यास जालन्यातील पोलीस अधीक्षकांसोबत चर्चा केली जाईल अशी माहिती दिली आहे. आता या संदर्भात जालना परिसरातील पोलिसांशी संपर्क केला असता त्यांनी सुद्धा पोलिसांच्या 3 टीम या परिसरात ऍक्टिव्ह करण्यात आलेल्या आहेत, संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवलं जात आहे अशी माहिती दिली आहे. तसंच अद्याप लेखी स्वरूपात याविषयीची तक्रार आली नसली तरी LCB आणि पोलिसांचे इतर विभाग या प्रकरणात सक्रिय झालेत आणि लवकरात लवकर संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं जाईल असं म्हटलेलं आहे. थोडक्यात सध्या तरी या ड्रोन प्रकरणानं अंतरवली सराटीतल्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय असं सांगण्यात येतंय. 3 ते 4 दिवसांपूर्वी जायकवाडी धरण परिसरात सुद्धा रात्री 10 नंतर 4 ते 5 ड्रोन भिरभिरताना आढळून आले होते. त्या प्रकरणाने ही खळबळ उडाली. या घटनेमुळे जायकवाडीवरच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आला. आता अंतरवली सराटीत सुद्धा असेच प्रकार घडत असल्यानं लवकरात लवकर हा मुद्दा निकाली काढण्याचं आव्हान प्रशासनासमोर असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेल्या अंतरवली सराटीत आणि मनोज जरांगे यांना टार्गेट करून ड्रोनने टेहळणी करत असल्याचा जो काही आरोप होतोय त्या आरोपांमध्ये कितपत तथ्य असावं, यामागे नक्की कोणाचा हात असावा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.